नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी श्रीकांत शिलवंत शेती बाजारभाव या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे या ठिकाणी आज कोणत्या मालाला चांगल्या प्रकारे दर मिळालेला आहे, त्याचबरोबर कोणत्या मालाचे भाव हे कमी आपल्याला झालेले पाहायला मिळतात. दिनांक दोन मे दोन हजार चोवीस, वार गुरुवार. काल कामगार दिनाच्या सुट्टीमुळे आज मार्केटमध्ये वातावरण कोणतं आहे, कोणत्या मालाला चांगल्या प्रकारे दर मिळालेला आहे, त्याचबरोबर कोणत्या मालाचे दर हे कमी झालेले आहेत. जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला शेतमालाचे दर रोजच्या रोज समजतील. तर या ठिकाणी आपण पाहू शकता निर्मल जातीचं खरबूज या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. तर आज निर्मल जातीच्या खरबूजसाठी चांगला क्वालिटीमध्ये पंचवीस ते तीस रुपये किलो या ठिकाणी आज दर चांगला पाहायला मिळतोय. या ठिकाणी आपण पाहू शकता आंब्याची मोठ्या प्रमाणात आवक होत आहे, त्याचबरोबर आंब्याचे दर ही कमी होताना आपल्याला पाहायला मिळतात. तर रत्नागिरी तसेच देवगड या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आंब्याची आवक आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. पपई पाहू शकता, मीडियम क्वालिटीची पपई या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर पपईसाठी आज कमीत कमी कमी क्वालिटीमध्ये आठ रुपये किलो ते जास्तीत जास्त सोळा रुपये किलो या ठिकाणी आज पपईसाठी दर पाहायला मिळते. तर पपईचे दर हे उन्हाळ्यामुळे कमी आहेत असं आडतदार व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे.
कडक आहे ना शेत.
या ठिकाणी आपण पाहू शकता खरबूज एक नंबर क्वालिटी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर आज खरबुजासाठी कमीत कमी पंधरा रुपये ते जास्तीत जास्त पंचवीस रुपये किलो या ठिकाणी चांगल्या क्वालिटीच्या खरबुजासाठी दर पाहायला मिळतोय आज. तर या ठिकाणी आपण पाहू शकता काल कामगार दिनामुळे आज मार्केटमध्ये चांगल्या प्रकारे गर्दी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. किरकोळ व्यापारी तसेच किरकोळ ग्राहक या ठिकाणी आपल्याला खरेदी करताना दिसत आहेत. या ठिकाणी आपण पाहू शकता सन खरबूज या ठिकाणी आपल्याला पिवळ्या कलर मध्ये या ठिकाणी पाहायला मिळते. तर आज पंधरा ते वीस रुपये किलो सन खरबुजासाठी आज चांगल्या प्रकारे दर पाहायला मिळालेला आहे. बदाम आंबा या ठिकाणी आपण पाहू शकतो क्वालिटी चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी बदाम आंबा या पाहायला मिळतो. तर बदाम आंब्यासाठी आज साठ रुपये ते ऐंशी रुपये किलो या ठिकाणी दर आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर केशर आंबा या ठिकाणी पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी केशर आंब्याची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर केशर आंब्यासाठी आज कमीत कमी ऐंशी रुपये ते एकशे वीस रुपये किलो या ठिकाणी आज दर पाहायला मिळालेला आहे. तर या ठिकाणी आपण पाहू शकता चिकूची क्वालिटी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर आज आपल्याला वीस रुपये ते तीस रुपये किलो या ठिकाणी आज चिकूसाठी दर पाहायला मिळतोय.
लिंबू पाहू शकता, या ठिकाणी आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये लिंबू या ठिकाणी पाहायला मिळते. तर आज लिंबासाठी कमीत कमी पंचवीस रुपये किलो बदला मालासाठी दर मिळालेला आहे. तर बदला मालासाठी कमीत कमी पंचवीस ते तीस रुपये किलो या ठिकाणी दर मिळालेला आहे. आणि चांगल्या मालासाठी साधारणतः एक चाळीस रुपये किलो ते एकशे वीस रुपये किलो जास्तीत जास्त दर या ठिकाणी आपल्याला लिंबासाठी आपल्याला पाहायला मिळतोय. या ठिकाणी पाहू शकता क्वालिटी वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला लिंबू पाहायला मिळते. तर चांगल्या मालासाठी आज एकशे वीस रुपये दर या ठिकाणी आज लिंबासाठी पाहायला मिळालेला आहे. त्या ठिकाणी आपण पाहू शकता गाजर मिडियम क्वालिटीचे गाजर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर आज पंधरा रुपये किलो ते जास्तीत जास्त पंचवीस रुपये किलो गाजरासाठी आज दर पाहायला मिळालेला आहे. तर गाजराचे दर हे कायम तेजीत आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर या ठिकाणी आपण पाहू शकता चायना काकडी जे आहे ते आज पंधरा ते पंचवीस रुपये किलो या ठिकाणी चायना काकडीसाठी दर मिळालेला आहे. क्वालिटी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये चायना काकडी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर काकडीचे दर हे का आपल्याला तेजीत पाहायला मिळालेले आहेत. तर या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये टोमॅटो या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर कमीत कमी आठ रुपये ते जास्तीत जास्त पंधरा रुपये किलो या ठिकाणी आज टोमॅटोसाठी दर पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीला चांगला दर आज या ठिकाणी टोमॅटोसाठी पाहायला मिळालेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता गोसावळे चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर कमीत कमी पंधरा रुपये किलो ते जास्तीत जास्त पंचवीस रुपये किलो या ठिकाणी गोसाव गोसावळ्यासाठी दर पाहायला मिळालेला आहे. तर काळे वांगे आपण पाहू शकता या ठिकाणी आज दहा ते पंधरा रुपये किलो या ठिकाणी आज काळ्या वांग्यासाठी दर पाहायला मिळालेला आहे. तर चांगल्या क्वालिटीमध्ये चांगला दर या ठिकाणी आज पाहायला मिळालेला आहे. तर या ठिकाणी आपण पाहू शकता भेंडीची मोठ्या प्रमाणात आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर भेंडीची क्वालिटी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी भेंडी आपल्याला पाहायला मिळते. तर आज भेंडीसाठी कमीत कमी पंचवीस रुपये ते जास्तीत जास्त पस्तीस रुपये किलो या ठिकाणी आज दर पाहायला मिळालेला आहे. तर भेंडीचे दर हे चांगल्या प्रकारे आपल्याला वाढताना पाहायला मिळतात. या ठिकाणी आपण पाहू शकता फ्लॉवरचं क्वालिटी आपल्याला पाहायला मिळते. कमीत कमी दहा रुपये किलो ते जास्तीत जास्त अठरा रुपये किलो या ठिकाणी फ्लॉवरसाठी आज दर पाहायला मिळालेला आहे. तर फ्लॉवरचे दर हे अचानक आपल्याला वाढताना पाहायला मिळतात. तर चांगले दर या ठिकाणी आज फ्लॉवरसाठी मिळालेला आपल्याला पाहायला मिळतोय. या ठिकाणी आपण पाहू शकता मिरची जी आहे आपल्याला ढोबळी मिरची आपल्याला पाहायला मिळते. तर या ठिकाणी आज मिरचीसाठी तर कमीत कमी पंचवीस रुपये किलो ते जास्तीत जास्त चाळीस रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. तर या ठिकाणी आपण पाहू शकता हिरवी काकडी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर काकडीचे दर हे साधारणतः पंधरा ते पंचवीस किलो पंचवीस रुपये किलो या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर हिरव्या काकडीसाठी आज आपल्याला वीस रुपये किलो ते पंचवीस रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळतोय.
या ठिकाणी आपण पाहू शकता, कमीत कमी आपल्याला शेवग्याच्या शेंगासाठी दहा रुपये किलो या ठिकाणी बदला माल या ठिकाणी आपण पाहू शकता. तर बदल्या मालासाठी आज दहा रुपये किलो ते जास्तीत जास्त आपल्याला चांगल्या मालासाठी आपल्याला एक पंचवीस रुपये किलो या ठिकाणी दर शेवग्याच्या शेंगाला मिळालेला आहे. तर या ठिकाणी आपण अ, पाहू शकता, गवारी या ठिकाणी आपल्याला मिडियम क्वालिटीची गवारी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर अ, या ठिकाणी आपण क्वालिटी पाहू शकता. तर मिडियम क्वालिटीची गवारी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर गवारीसाठी आज कमीत कमी वीस रुपये किलो ते जास्तीत जास्त पस्तीस रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. क्वालिटीनुसार या ठिकाणी आपल्याला चांगल्या प्रकारे दर मिळतोय. या ठिकाणी आपण पाहू शकता, ढोबळी मिरचीची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर ढोबळी मिरचीसाठी आज अ, कमीत कमी चाळीस रुपये किलो ते जास्तीत जास्त पंचावन्न रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळतोय. क्वालिटीनुसार आपल्याला या ठिकाणी दर वेगवेगळा पाहायला मिळतोय. तर अ, मिरचीचे पण अ, ढोबळी मिरचीचे पण भाव सध्या तेजीमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. आज या ठिकाणी पाहू शकता, मेथीचे दर हे जास्तीत जास्त आपल्याला पाहायला मिळतात. कमीत कमी पंधरा रुपये ते जास्तीत जास्त अठरा रुपये एका गड्डीसाठी दर अ, मेथीसाठी पाहायला मिळालेला आहे. तर मार्केटमध्ये अ, मेथीचे अ, आवक कमी असल्यामुळे आज मेथीला चांगल्या प्रकारे दर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तसेच त्याबरोबर अ, कोथिंबीर या ठिकाणी आपण पाहू शकता, कोथिंबीरीचे पण दर आज या ठिकाणी चांगल्या प्रकारे वाढलेले पाहायला मिळतात. तर कमीत कमी अ, दहा रुपये ते जास्तीत जास्त पंधरा रुपये एका गड्डीसाठी या ठिकाणी आपल्याला कोथिंबीरीसाठी दर पाहायला मिळालेला आहे. तर अ, कोथिंबीर आणि मेथीसाठी चांगल्या प्रकारे भाव आज तेजीमध्ये पाहायला मिळतात.